गेल्या काही दिवसापासून जे सुरेश धस आहेत हे वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्यावर टीका, त्याचबरोबर यांच्याबद्दल बोलत आहे. त्याचबरोबर जे संतोष देशमुख यांची हत्या झाली, या हत्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड यांचा हात आहे आणि तसं एफ I आरमध्ये देखील मुख्य आरोपी म्हणून वाल्मिक कराड यांचं नाव आहे. त्याचबरोबर जे अधिवेशन झालं त्या अधिवेशनामध्ये एकनाथ शिंदे यांनी देखील मागणी केली आहे की वाल्मिक कराड यांना फाशी झाली पाहिजे, कुणीही राजकीय पाठबळ देऊ नका, असं स्पष्ट शब्दामध्ये एकनाथ शिंदे यांनी आमदारांना सांगितलं आहे. त्याचबरोबर आता जे सुरेश धस आहे यांनी ईडीच्या कार्यालयामध्ये जाऊन आता जे धंनजय मुंडे आहेत आणि वाल्मिक कराड आहे, जे कृषी मंत्री असलेले धंनजय मुंडे मागच्या काळामध्ये जे कृषी मंत्री होते त्यांचा काय काय घोटाळा झाला याच्याबद्दल चौकशीचं ईडीकडं नोटीस दिली आहे. त्याचबरोबर वाल्मिक कराड यांच्या नावावर संपत्ती आली कुठून, कशी जमा झाली याबाबत देखील त्यांनी ईडीकडं नोटीस दिली आहे. त्याचबरोबर त्यांनी म्हटलं आहे की ही संपत्ती कुठं आली, त्याचबरोबर जे कृषी विभागामध्ये जो जो घोटाळा झाला आहे तो सगळा लोकांच्या समोर आला पाहिजे. जवळजवळ पाच हजार कोटीचा हा सर्व काही घोटाळा आहे असं माहिती समजत आहे. त्याचबरोबर यांची दोघांचीही, जे वाल्मिक कराड आणि धंनजय मुंडे यांची दोघांचीही ईडी चौकशी झाली पाहिजे. त्याचबरोबर यांची संपत्ती देखील जप्त झाली पाहिजे असा देखील सुरेश धस यांनी सुचवलं आहे ईडीला. आता ईडी कार्यालयामध्ये जे सुरेश धस आहे तिथं गेले आहे आणि त्यांनी नोटीस देखील दिली आहे. आता पुढच्या काळामध्ये ईडी काय कारवाई करते हे देखील बघणं गरजेचं आहे.